हा बघा, आजची आपली रेसिपी आहे अगदी डिलिशियस आणि पौष्टिक असा केक. तुम्ही म्हणणार केकच्या बाजूला तुम्ही गाजर का ठेवले, तर आजच्या आपल्या रेसिपीमध्ये गाजराचा उपयोग केलेला आहे. हा केक अगदी पौष्टिक आहे आणि हा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. तुम्हाला मी दाखवते सुद्धा की किती छान स्पॉन्जी बनलेला आहे आणि याच्यामध्ये आपण गाजरसुद्धा टाकलेला आहे. त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा, अगदी बर बिलकुल रेसिपी स्किप करू नका. तुम्ही पाहू शकता अगदी आतमध्येपर्यंत छान बनलेला आहे आणि हा कसा बनवला आहे नक्की तुम्ही ही रेसिपी बघा, बिलकुल स्किप करू नका. अगदी मेजरमेंट योग्य सांगितलेलं आहे मी, त्याच्यामुळे ह्या रेसिपीला पूर्ण बघा आणि लाईक नक्की करा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्ते, Pragati's kitchen रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अगदी हेल्दी अँड टेस्टी केक. तर हा केक आहे गव्हाचं पीठ आणि गाजर वापरून. आता थंडीच्या दिवसामध्ये गाजर खूप छान छान येत आहेत, तर त्यामुळे आपण गाजरचा वापर करून हा केक बनवणार आहोत. तुम्ही बरोबर ऐकतायत, आपण या केकमध्ये गाजरचा उपयोग करणार आहोत आणि एकदम छान टेस्टी लागतो. तुमच्या घरातल्या लहान मुलांना खूप आवडेल हा केक. तर रेसिपी पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका, तेव्हाच तुम्हाला याचं मेजरमेंट आणि मी कसा केलेला आहे ते तुम्हाला कळेल आणि तुम्हीसुद्धा असाच केक घरच्या घरी बनवू शकाल. तर इथे मी दोन असे गाजर घेतलेले आहेत, ह्यांची मी याला स्वच्छ धुवून याचं साल काढून घेतले. आता आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. आता किसण्याकरता मी याला अशी बारीक किसणी घेणार आहे, जास्त पण जाड किसणी घेऊ नका, नाहीतर मग ते जास्त जाड किस येईल त्याचा. त्याच्यामुळे आपल्याला ह्या किसणीने हे बघा अशा पद्धतीने बारीक याचा मस्त किस काढून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे असे गाजर नसेल किंवा ऑरेंज कलरचे गाजर असतील ना, ते पण तुम्ही घेतले तरी पण चालतील, पण जर हे असतील तर हे ते अगदी उत्तम, कारण याच्यामध्ये कसं ऑलरेडी गोडवा असतो थोडासा, त्याच्यामुळे हे केकमध्ये अगदी छान याची टेस्ट लागेल. आता आपण हे व्यवस्थित किसून घेऊया. हे बघा, इथे मी दोन गाजर किसून घेतले आहे अशा पद्धतीने. आता हा केक आपण मायक्रोवेव्हमध्ये, ओव्हनमध्ये असं करणार नाही आहे. हा केक आपण करणार आहोत गॅसवरती आणि तोही अगदी साध्या पद्धतीने. प्रत्येकाकडे ओव्हन मायक्रोवेव्ह असतं असं नाहीच आहे, तर आपण इथे गॅसवरती तुम्हाला मी करून दाखवणार. जर तुमच्याकडे जर पातेलं असेल तुम्ही पातेलं घेऊ शकता किंवा अशा पद्धतीची कढई घेऊ शकतात किंवा तुम्ही कुकरही घेऊ शकता. कुकर फक्त लावताना तुम्हाला कुकरची वायर म्हणजे कुकरची रिंग आणि शिट्टी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला कुकर लावायचा आहे. आता मी अशा अशा पद्धतीने कढई घेतलेली आहे. मी ही कढई खास बेक करण्याकरता वापरते. आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि याच्यामध्ये जे पण स्टँड ठेवणार ते स्टँड ठेवायचं आहे आपल्याला आणि आपल्या आपल्याला याला प्रीहीट करायला ठेवायची आहे. आता तुम्ही अशा पद्धतीने झाकणही ठेवू शकतात किंवा मी इथे अशा पद्धतीने स्टीलचं भांडं ठेवते वरतून, म्हणजे कसं आहे आपल्या केकला खालूनसुद्धा बेक छान होईल आपला केक आणि वरतूनही अगदी छान तो बेक होईल. स्टीलचं भांडं व्यवस्थित तापल्यामुळे वरतूनही त्याला छान हीट मिळेल आणि आपला केक वरून आणि खालून अगदी व्यवस्थित हीट होईल. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने स्टीलचं भांडं ठेवते. तुम्ही सुद्धा असेल तुम्ही अशा पद्धतीने स्टीलचं भांडं ठेवू शकता किंवा दुसरं पण ते काचेचं जरी तुम्ही भांडं ठेवलं तरीसुद्धा तुम्हाला त्या होलला बंद करायचं आहे. त्या होलला बंद करण्याकरता आपल्याला इथे लवंगचा वापर करायचा आहे. लवंग त्या होलमध्ये टाकली की ते आपोआप बंद होईल आणि कुठूनच हवा येणार नाही, म्हणजे तुमचा केक अगदी छान बेक होईल. आता इथे मी असं भांडं ठेवणार आहे. आता आपल्याला याला दहा मिनिटाकरता प्रीहीट करायला ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम तुम्ही हाय करा आणि त्याच्यावरती प्रीहीट होऊ द्यायचं आहे. ही दुसरी स्टेप आपल्याला करून ठेवायची आहे. त्यानंतर आता आपण समजा भ बऱ्याच लोकांकडे केकचं भांडं नसतं, तर तुम्ही अशा पद्धतीने कुकरच्या भांड्यामध्ये केक बनवू शकतात, ज्या पद्धतीने मी बनवते. तर आता आपण हा केक आपला पूर्ण हल्दी हेल्दी असणार आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये तुपाचा वापर करणार नाही. ते थोडंसं तूप लावून घेते आणि पूर्णपणे गव्हाच्या पिठाचा आहे, नाही मैद्याचा नाही रव्याचा, फक्त गव्हाच्या पिठापासून आपण केक बनवलेला आहे आणि अगदी टेस्टी लागतो. आता आपण याला व्यवस्थित तुपाने ग्रीस करून घेऊया भांड्याला पूर्ण. आता तुम्ही केकचं भांडं घेताना अशा पद्धतीचं कुकरचं भांडं घ्या किंवा तुमच्याकडे जे पण खोल भांडं असेल ते तुम्ही घ्या, कारण केक करताना असं खोल भांडंच घ्या, म्हणजे केक आपला छान फुलतो आणि त्याची हाईट पण छान येते. हे बघा, आता मी याला पूर्णपणे तूप लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गव्हाच्या पिठाला करतो त्याच्यामुळे मी याच्यामध्ये गव्हाच्या पिठात टाकेल आणि आपल्याला याला व्यवस्थित पूर्ण कोटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, आपला केक आहे ना अगदी सहज निघेल आणि तो चिपकणार नाही भांड्याला. अशा पद्धतीने पूर्ण कोटिंग करून घेऊया. हे बघा, पूर्ण भांड्याला मी पिठाने अगदी छान कोटिंग करून घेतलेलं आहे, म्हणजे आपला केक हा अगदी सहज निघेल. आता कोटिंग करून झाल्यानंतर याच्यातलं एक्स्ट्रा जे पीठ असतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे केक टीन रेडी करून ठेवायचं आहे. म्हणजे आपलं बॅटर तयार झालं की आपल्याला लगेच याच्यामध्ये ओतता येईल आणि बेक करायला ठेवता येईल. तर ही प्रोसेस आपल्याला करून ठेवायची. आपल्याला कढई आपली प्रीहीट करायला ठेवायची आणि केकचं टीन रेडी करून ठेवायचं आहे. आता इथे मी तुम्हाला जे पण मेजरमेंट सांगेल ते तुम्ही अगदी तस तसं घ्या, म्हणजे तुमचा केकही अगदी व्यवस्थित बनेल. केक बनवताना मेजरमेंटचा आपल्याला खूप जास्त विचार करावा लागतो, कारण की मेजरमेंट अगदी योग्य असले ना तर केक तुमचा अगदी परफेक्ट बनतो. तर तुम्ही इथे मेजरमेंट मी जे घेतले तेच तुम्ही घ्या आणि तुमचा पण केक असाच छान बनेल. मग आता इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. आपल्या मेजरमेंट कपमधला जो कप आहे त्या त्याचा मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. तर आता आपल्याला साखरमध्ये टाकायचे आहेत. इथे मी नऊ ते दहा बदाम टाकते, याच्यामुळे ना आपल्या केकला छान फ्लेवर पण येईल आणि टेस्ट पण छान वाढेल आपल्या केक केकची. आता आपण याला अगदी छान एकदम फाईन वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला मस्त बारीक वाटायचं आहे. साखरेमध्ये तुम्ही बदाम टाकले ना तर बदाम पण अगदी छान बारीक होईल आणि याची छान अगदी पावडर तयार होऊन जाईल. आता आपण हे साईडला ठेवूया. आपण इथे एक बाउल घ्यायचं आहे. आता वन फोर्थ कप मेल्टेड तूप, म्हणजे हे तूप आहे ना मी मेल्ट करून घेतलं आणि त्या रूम टेम्परेचरवर येऊ दिलं आणि मग आपण ते घ्यायचं आहे. तर हे घेतलेले आहे मी वन फोर्थ कप. अर्धा कप दूध घेऊया रूम टेम्परेचरचं, ना थंड ना गरम, अगदी रूम टेम्परेचरचं पाहिजे आपल्याला. आणि यात टाकूया आपण एक टीस्पून विनेगर. इथे आपण दह्याचा वापर करत नाही, त्याच्यामुळे मी इथे विनेगरचा वापर केलेला आहे. विनेगर कसं जरा कमी आंबट पण असतं आणि याच्यामुळे छान टेस्ट पण येईल आपल्या केकला. आता आपण हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मिक्स केल्यावर आपण याच्यात टाकणार आहोत आपण जे पीठ साखर आणि बदाम वाटलं होतं ना ते ते मिक्सचर आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि याला व्यवस्थित आपण फेटून घेऊया. साखर चांगले मेल्ट होईपर्यंत आपल्याला याला मिक्स करायचं आहे. आता हे छान मेल्ट झालेली साखर आता आपण याच्यावर एक गाळणी ठेवायची. तुम्ही छोट्याशा छोटी गाळणी पण घेऊ शकतात किंवा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची पुरणाची गाळणी घेऊ शकतात. आता आपण याच्यामध्ये घेणार आहोत एक कप गव्हाचं पीठ. आता हे गव्हाचं पीठ तुम्ही घरच्या गिरणीमध्ये गाळलं तरी चालेल बारीक, आणि बाहेरून गाळलं तरी चालेल किंवा आयतं विकतचं पीठ आणलं ते पण चालेल. कुठल्याही प्रकारे तुम्ही पीठ घेऊ शकता. हा केक आपण पूर्णपणे गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत आणि तो अगदी हेल्दी असणार आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मेजरमेंट कपाच्या हिशोबाने एक कप म्हणजे दोनशे चाळीस एम एल. तर आपण त्या कपाने घेऊया एक कप गव्हाचं पीठ. आता आपण हे टाकूया तीन टेबलस्पून मिल्क पावडर. इथे मी अमूलचं मिल्क पावडर वापरते, तुम्ही कुठल्याही कंपनीचे मिल्क पावडर वापरू शकतात. तर मिल्क पावडर टाकल्यामुळे काय होईल, आपल्या केकला अगदी छान टेस्ट येईल आणि ते खाल्ल्यानंतर ना असे गव्हाचं पीठ पीठ लागणार ना, त्याच्यामुळे ना मिल्क पावडर तुम्ही नक्की टाका. इथे मी तीन टेबलस्पून मिल्क पावडर टाकलेली आहे. एक टीस्पून आपण घेऊया baking powder, one four teaspoon घेऊया बेकिंग सोडा. आता आपण हे मिश्रण छान गाळून घेऊया याच्यामध्ये पूर्णपणे. आता आपण याला मिक्स करून घेऊया. आता जर तुम्हाला हे आता गव्हाचं पीठ आहे ना त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला याच्यातली दुधाची कन्सिस्टन्सी कमी जास्त वाटेल. आता आपण याच्यात टाकणार आहोत आपला किसलेला गाजर. हे बघा, गाजरमध्ये कसं असतं, थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे पाणी टाकताना किंवा दूध टाकताना जरा जपून टाका, कारण की हे जे आपल्या केकचं मिश्रण आहे ना जास्त पातळ नाही ठेवायचं आहे, थोडंसं घट्ट राहू द्यायचं आहे. आता हे थोडं घट्ट वाटते मला, याच्यामध्ये मी अजून थोडं दूध टाकते. आता इथे मी अजून दोन ते तीन टेबलस्पून दूध टाकते आणि याची कन्सिस्टन्सी आपण तशी करून घेऊया. जास्त पण तुम्हाला हे पातळ करायचं नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आपल्याला हे मिश्रण थोडं घट्टच पाहिजे, तेव्हाच तुमचा केक पण परफेक्ट येईल. जर तुम्ही पातळ केलं ना तर काय तुमचा केक आहे ना हा अगदी असा फुलेल तर खरा, पण तो खाली असं बसून जाईल. त्याच्यामुळे आपल्याला हे बघा ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आपल्याला ह्याच कन्सिस्टन्सीचं केकचं बॅटर पाहिजे. कट अँड फोल्डच्या डायरेक्शनमध्ये आपल्याला याला मिक्स करायचं आहे. थोडीशी याच्यामध्ये टुटी फ्रुटी पण टाकेल मी. टुटी फ्रुटी टाकताना त्याला मी थोडंसं पीठ टाकून त्याला असं भुरभुरून मग टाका, म्हणजे कसं ते एका जागी बसणार नाही. तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल आतमध्ये, पण आता माझ्या मुलांना आवडतं त्याच्यामुळे मी आतमध्ये पण टाकते.
म्हणजे तुम्ही याच्यामध्ये चॉकलेटचे चंक्स ते पण टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, किंवा ड्रायफ्रूट पण तुम्ही टाकू शकतात अजून जाडे मोठे असे बारीक करून. बघा आता अगदी मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकताय, जास्त ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे, अशीच तुम्हाला कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. एवढं मात्र लक्षात ठेवा, जास्त पातळ करू नका. आपल्याला आपण कसं हे पिठापासून करतो ना गव्हाच्या, त्याच्यामुळे आपल्या याची कन्सिस्टन्सी अगदी अशीच हवी आहे. आता आपलं पीठ अगदी मस्त बॅटर तयार झालेलं आहे केकचं. आता आपण लगेच आपल्याला केकच्या टिनमध्ये याला टाकायचं आहे, कारण की आपण याच्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्यामुळे लगेचच आपल्याला याला बेक करायला ठेवायचं आहे. बस, जास्त पण आपल्याला मिक्स करायचं नाही. गाजर टाकल्यावर तुम्ही जास्त मिक्स करू नका, अगदी थोडंसं एक दोन वेळा मिक्स करा आणि मग सोडून द्या. आता बॅटर आपण टाकून घेऊया. थोडीशी वरतून टुटी फ्रुटी टाकेल मी, म्हणजे अगदी दिसायला छान दिसेल. तुम्ही वरतून काजू बदाम असं ड्रायफ्रूट दुसरं काही लावू शकता, तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही बाकीचा ॲड करू शकतात. हे बघा अशा पद्धतीने दिसायला पण छान दिसेल आणि खायला पण खूप सुंदर लागेल. आता आपण याला लगेचच बेक करायला ठेवूया. असं डॅब डॅब करायचं आपल्याला याला, म्हणजे याच्यातले एअर ब्लॉकेज तर निघून जातील. आता लगेच आपण याला बेक करायला ठेवूया. बघा आपलं मस्त प्रीहीट पण झालेलं आहे कढई, आरामात काढायची आणि आपलं केक आपण याच्यामध्ये बेक करायला ठेवूया. आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला याला एकदम गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि सारखं सारखं आपल्याला उघडून बघायचं नाही आहे. याला अगदी आपल्याला पन्नास मिनटं कंटिन्यू लो फ्लेमवरती केकला आपला बेक होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण याला चेक करूया. बघा पूर्ण पन्नास ते पंचावन्न मिनटं झालेले आहेत केकला बेक होण्याकरता. आता मी गॅस बंद करते. आपण पहिले चेक करूया आपला केक झाला तयार आहे की नाही. हे बघा अगदी मस्त टेक्स्चर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी आता चेक करून पण दाखवते. हे बघा किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे वरतून. आता आपण अशा पद्धतीने नाईफ पण तुम्ही घेऊ शकतात किंवा तुम्ही टूथपिकसुद्धा घालून चेक करू शकता. आता मी इथं पूर्ण नाईफ घालून तुम्हाला दाखवते. हे बघा अगदी क्लीन आलेले आहे नाईफ, तुम्ही पाहू शकताय. म्हणजे आपला केक हा अगदी व्यवस्थित झालेला आहे. आता आपण केक बाहेर काढून घेऊया. बघा किती सुंदर झालेला आहे. वरती आपण स्टीलचं झाकण झाकल्यामुळे अगदी वरती सुद्धा छान तो बेक झालेला आहे आणि आतमध्ये सुद्धा छान झाला असेलच. आता हा खूप गरम आहे, त्याच्यामुळे गरम याच्यामध्ये आपल्याला केकला डिमोल्ड करायचा नाहीये, पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे आणि मगच आपण याला केकला काढूया. आता अशा प्रकारे चाळणी झाकून मी साईडला ठेवून देईल. याला पूर्णपणे मी थंड होऊ देईल, मग तुम्हाला मी काढून दाखवेल. हे बघा आता आपला केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण याला डिमोल्ड करूया. पहिले याचे साईडचे जे कडा आहेत ना ते आपण मोकळा करून घेऊया अशा पद्धतीने चाकूने. मग आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
वाव, अगदी मस्त बनलेला आहे. तुम्ही पाहू शकताय, हे बघा अगदी प्लेन निघाले भांडं आणि पूर्ण खाली पण छान तो झालेला आहे. आणि तुम्हाला मी पूर्ण दाखवते हातामध्ये घेऊन. हे बघा किती मस्त स्पंजी बनलेला आहे. तुम्ही पाहू शकताय केक आपला, आणि कोणाला वाटणार सुद्धा नाही की हा गव्हाच्या पिठापासून आणि गाजरपासून बनलेला आहे. आता तुम्हाला मी कट पण करून दाखवते आणि तुम्हाला मी खात्री देऊन सांगते की हा केक खूप डिलिशियस लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे मुलांना मैद्याचा केक खाऊ घालण्यापेक्षा आणि हा तुम्ही नक्कीच खाऊ घालू शकतात. अगदी पौष्टिक पण आहे, याच्यामध्ये ना मैदा आहे ना रवा आहे. हे बघा अगदी मस्त कट झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त त्याला अगदी छान जाळी आलेली आहे आणि अगदी सॉफ्ट बनलेला आहे. तुम्हाला मी प्रेस पण करून दाखवते, जेवढा पण प्रेस करा तेवढा तो अगदी जागेवरती येते, म्हणजे अगदी छान बनलेला आहे आणि टेस्टला तर खूपच छान लागतो. मी हा केक दुसऱ्यांदा बनवते, पहिल्यांदा बनवून बघितलं तेव्हा छान लागला, परत तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. खूप छान टेस्टी लागतो, तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील ना तर माझ्या चॅनल नक्की लाईक करा आणि मला कमेंट्समध्ये सांगत पण जा. मी तुमच्याकरता अजून छान छान रेसिपी अशाच बनवून दाखवेल. हा केक लहान मुलांपासून मोठे सगळे अगदी आनंदाने खातील आणि इतका टेस्टी लागतो आणि खूप विटॅमिन्सने भरलेला आहे. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा आपण मैद्याचा वापर केलेला नाही, फक्त गव्हाच्या पिठापासून आणि गाजरपासून बनवलेला. गाजर पण खूप चांगलं असतं शरीराकरता. थंडीच्या दिवसामध्ये खूप छान छान गाजर येतात, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. बाय.